हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. आवाज चालल्या दूध घालाय. हो का? आणि आमच्या अन्नाचे शिरड खात्यात खाऊ. हो का? मस्त पैकी. हो, हो. जा. आबा चाललेत गावात. शेरडांचं झालंय खाऊन मस्तपैकी. मस्तपैकी वातावरण झालंय. कोकण पट्ट्यात पडतोय पाऊस, त्यामुळे इकडं फटाकलंय आमच्याकडं सगळं. ओके झालंय नुसतं नवीन. खत्तर झालंय खत्तर. आकाचा चालू आहे स्वयंपाक. आमचं झालंय चहा पाणी. आणि विशेष काय नाही, हिरवीगार झाले झाडं पिडं मग ओके मध्ये मस्तपैकी. ट्रॅक्टर लावला आहे इथं इटांपाशी. हा का? मस्तपैकी झालंय सकाळ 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 सकाळ. आमच्या छगभाऊची गया दोन कशा बांधल्यात मस्तपैकी. बाकीचं काय नाही मित्रांनो. आज सकाळ सकाळ चहा पाणी झालं की आपला व्हिडिओ काढायचं नियोजन असतंय. आणि सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत रोजच्या प्रमाणे. आबा गेले गावात. आणि अनुज पोरं आज आणखीन आधी शाळेत जायचं वाटतं. ते उरकतं ते वाटतंय. अनुभव जाते वाटतं आज घेऊन. कालच शाळा भरल्यात पोरांच्या बारक्या. आणि मला वाटतंय संग्राम सुद्धा शाळेत जाईन असं मला वाटतंय. आता शाळा चालू झाल्या तर पोर शाळेत जाणार आहेत. बरोबर ओके मध्ये, ओके डॉकमध्ये येते वरून चक्कर हाणून अनुच्या घरनं. रोजच करावं लागतंय मित्रांनो ही. हो, काहीतरी चाललंय. वहिनीचा स्वयंपाक चालू आहे बाहेर मस्तपैकी. आणि रात्री कार्यक्रमावरून खाली गेलतो, उशीर झाला यायला, 11 वाजले. व्हिडिओ रातचा उशिरा पडला, पार 11 वाजता. म्हणलं सकाळचा तरी पटकन काढून टाकावं. तुम्हाला घरचं काय नियोजन आहे दाव. काय नाही मित्रांनो, असंच फिरतोय मी वाऱ्या वाऱ्या.
चकूला चकू लावल्यात, तुम्हाला तो जाऊ थांबा. चकूला दोन तीन चकू लागलेत मोठं मोठं. बायाचं कसं काय उडी दिसतं हिरवा गार नुसतं. तुम्हाला लावतो थांबा, चला. कढीपत्ता आणि पिढीपत्ता जबरदस्त आलाय. हो का? मस्त झालंय. आणि <clears throat> हो का, चक्कू पार्क झाड आहे पण चक्कू आल्या तीन आहेत, दोन तीन लागल्यात मस्तपैकी. आणि ही बी चक्कू झाड आहे पण हाला नाहीत. इकडे जांभळ आहे मस्तपैकी. ओके, सगळे नियोजन आहे. तुम्हाला आधी झाडं लावलेत चक्कूच्या नादाने, म्हणलं परत धावण्याचा प्रयत्न करा. हाय चक्कू दोन तीन म्हणल्या धावण्यात काय अडचण खरे का नाही मित्रांनो? आमचा अण्णा तर सकाळ सकाळ कुठं गायब होत्यात काय माहित. आहो. आजचं नियोजन काय ना मित्रांनो, निवांत आहे निवांत. आज लय डोकं दुखतंय, रात्री लय वेळ जागलो होतो का नाही, डोकं दुखतंय. डोकं दुखते डोकं. आणि आमचा आदू चाललाय रंगीत गणवेश घालून शाळेत. आणि झालंय ओके नियोजन मस्त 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 मध्ये. कुत्रा आलाय वाटतं खाल्ल्या वस्ती म्हणून. वागदरी, आबासाहेब वागदरी यांचं डॉगी डॉगी डॉगी. आणि आणखीच चाललंय बाटलीन फिटलीन ओके मध्ये. अनबाशी उडली वाटतं गॅसची टाकी. अनभाऊनी बांधली गाडीला टाकी आणि मला वाटतं भरून आणण्याचं नियोजन आहे. वहिनी, गॅस संपला काय? पोरं शाळेत जायचं टायमाला गॅसची टाकी संपली मित्रांनो वहिनीची. अंकेला नवा गणवेश भेटन की आता. हो का? कशी बांधली गाडीला टाकी मस्त पैकी. ये देखो. हा, आताच चहा पाणी झाला आता. आमचा संपन वाटतंय 2-4 वाजात मग. तुमच्या मागणं 2-4 दिवस तर आणलाय तुमचा.
होय, थोडं आग मग. हो, तर झालं वाटत. हा हा, महिना होऊन गेला असं नाव, बरेच दिवस झाले त्याला. आमचं तरी कोण चपात्या, पाच सात चपात्या करतात आणि बाकीचं काय ता. हा, तुमचं ते हजार तीन. हा, पोरांना गणवेश अनुभव कवा भेटायच्यात? दोन भेटतात ना आता, एक आणि 15 ऑगस्टला एक, दोन भेटतात म्हणायचं. चाललंय मित्रांनो हेच इकडले तिकडले गप्पा. बायाच ट्रॅक्टर वाजतोय खर खर खर. चालू केलंय. मला वाटतं तुषार शेट आलेत काय नाही बहुतेक. येतोय आहे काय आवाज तुषारचा, तेव्हा दिसतोय. आणि हा काही असं आनंद नियोजन चाललंय. पोरं भरतात ते बाटले आणून, गॅसची टाकी, केटली अडकिवली गाडीला. मी आता जाणार गावात. मस्तपैकी मित्रांनो हेच नियोजन चाललंय सगळ्यांचं. घरचं सकाळ सकाळ काय नियोजन असतं तेव्हा. मी रोज मोखा रेडिओ काढा येतो इकडं, गप्पा हाणतो, महागात जातो. बाकीचं काय नाही, एवढंच. काय नवीन असलं तर तुम्हाला लावण्याचा प्रयत्न राहतो आपला. रोजचं तर आहेच की डेली. इथं बसायला लय भारी वाटतं, गार सावली वगैरे. महाग शिवरी तुकोबानी कट केली. इथं बसण्याचा फील वेगळाच आहे, पण नादभरी वाटतंय, नादभरी. काय म्हणता मित्रांनो, वाटून द्यावं लागलं नादभरी. आद्या काहीतरी गप्पा हाणतोय मम्मीवर, काय म्हणतोय काय माहिती, काय ऐकू याय नाही.
आकाश भाऊ कधी एंट्री हाणतात काय माहिती वर. आकाशला आज भांडी न तीन द्यायची असते आणि पोच करायची असते आणि गावात. आज आकाशवर येईन म्हणून काय सांगता येत नाही. रात्री कार्यक्रमात होता गडीत त्यामुळं. बघू कसं काय होतंय काय. पोरं आज येते म्हणून काय गॅरंटी नाही वर. आली तर चांगलंच आहे, नाही आली तरी चांगलं आहे, काय नाही अडचण तशी. मी तुम्हाला लावण्याचा प्रयत्न केला, दुई काढला मी. अनबाशकडे बी लावलं, इकडे बी लावलं. छगभवन त्यांचं चाललंय अजून चहा पाणीच. आणि आमचं बी घरचे गेला आबा चहा पाणी करून. झालं नियोजन, माझ्या आंघोळ फिंगोळ झाली, चहा पाणी झालं. व्हिडिओ झाला माझा 10 मिनिटाचा. चला माझा हे मित्रांनो व्हिडिओ करतो एंड. भेटू सायंकाळच्या भागात. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.